टीव्हीचा शोध कोणी लावला?
John Babbage,
संगणकाचा शोध कोणी लावला?
Charles Babbage,
Xerox मशीनचा शोध कोणी लावला?
Charles Carlson,
वाफेच्या इंजिनाचा शोध कोणी लावला?
James Watt,
प्रकाशाचा प्रकाशाच्या वेगाचा शोध कोणी लावला?
वेगे
Albert Michelson,
चा शोध कोणी लावला?
राईट बंधू,
सायकलचा शोध कोणी लावला?
मॅकमिलन,
विद्युत जनित्राचा शोध कोणी लावला?
Michael Michael Faraday,
गुरुत्वाकर्षणचा शोध कोणी लावला?
my my Isaac Newton,
विजेचा विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला?
Thomas Edison,
रेडियमचा शोध कोणी लावला?
Pierre व Marie Curie,
laser किरणाचा शोध कोणी लावला?
Charles Townes,
कृत्रिम रंगाचा शोध कोणी लावला?
William Perkin,
डिझेलच्या इंजिनाचा शोध कोणी लावला?
Rudolf Diesel.
Diesel इंजिनाचा शोध कोणी लावला?
Rudolf Rudolf
अनुवंशिकतेचा शोध कोणी लावला? जोराने. जॉन्स पेन्सिलचा शोध कोणी लावला?
Fleming,
उत्क्रांतीचा शोध कोणी लावला?
Darwin.
बरोबर.
रेडिओचा शोध कोणी लावला?
radio,
जी
G Marconi,
इस्त्रीचा शोध कोणी लावला?
H W Seeley,
fountain पेनचा शोध कोणी लावला?
L E Waterman,
रेडिओचा शोध कोणी लावला?
Pierre.
शोध कोणी लावला?
Wright बंधू,
सायकलचा शोध कोणी लावला?
मॅकमिलन,
विद्युत जनित्राचा शोध कोणी लावला?
Michael Faraday,
गुरुत्वाकर्षणचा शोध कोणी लावला?
Isaac Newton.
दिवेचा विजेचा शोध कोणी लावला? विजेच्या दिवेचा शोध कोणी लावला?
विमानाचा शोध कोणी लावला?
राईट बंधू,
सायकलचा शोध कोणी लावला?
मॅकमिलन,
विद्युत जनित्राचा शोध कोणी लावला?
Michael Faraday,
गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला?
Isaac Newton. आम्ही ज्योतिबांचे मुलं.
आम्ही
आम्ही
आम्ही सावित्रीच्या लेकी. आम्ही सावित्रीच्या लेकी.
आम्ही ज्योतिबांचे मुलं.
आम्ही ज्योतिबांचे मुलं.
आम्ही
आम्ही सावित्रीच्या लेकी. आम्ही सावित्रीच्या लेकी.
आम्ही सावित्रीच्या लेकी.